आज आपण जुन्नर परिसरामध्ये या ठिकाणचे प्रगतशील बागादार शिंगोडे साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉट शेतकरी मित्रांनो यामध्ये केरण मार्गदर्शक विशाल बोर्डे साहेबांनी या ठिकाणी केरण टेक्नॉलॉजी दिली आहे तर याचा अनुभव शेतकरी दादांना कसा आला आपण त्यांचा अनुभव व्यक्त करून घेवा बोला ना नमस्कार नमस्कार ज्ञानेश्वर शंकर शिंगोटे डिंगोरे जुन्नर पुणे ओके सर मला सांगा हा जी कांदा पाहताय आपण तर हा कांदा किती दिवसाचा आलाय हा कांदा पासष्ट ते सत्तर दिवसाचा कांदा आहे पासष्ट ते सत्तर दिवसाच्या कांदाच्या मनाने दरवर्षी तुम्ही टेक्नॉलॉजी वापर दरवर्षी जी काय तुमची नेहमीची प्रॅक्टिस आहे आणि या वर्षी तुम्ही केरण ची साथ घेतलेली आहे तुम्हाला बदल का बदल काय वाटतात खूप आणि खूप म्हणजे खूप खूप पीक एकदम ऍक्टिव्ह आहे मला सांगा सगळ्यात माती मधला बदल काय वाटला माती एकदम नंतर मुळ्या कशा वाटत तुम्हाला या मुळे भरपूर मुळे आहेत आणि पासष्ट दिवसाच्या मानाने कांद्याची जी साईज आहे आणि हा कलर आहे हा कलर कसा वाटतो तुम्हाला कलर कलर एकदम बेस्ट आहे ना कलर कलर बेस्ट आहे आता जर बघितलं तर कांद्याच्या पाती आपण मोजूया विशाल सर पाती मोजा बरं या सोळा सतरा पंधरा सोळा पाती आहेत दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा पंधरा गेलेल्या चौदा ते पंधरा पाती या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये झालेले आहेत तर तुम्ही या हा अनुभव घेऊन तुम्ही समाधानी आहात का एकदम समाधानी बेस्ट काम आहे इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय इतर क्षेत्रात तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता बरं हे एकदा वापरले काही विषय नाही बाकी खर्च कमी होतो खूप एकच फवारणीवरती कांदे आहेत आणि खताजी आमची ह्या वर्षी कांद्याला माझे सतरा एकर, एकर या वर्शी या वर्शी, या वर्शी, या वर्शी, कांदे आहेत पण ह्या वर्षी आमच्या सतरा एकरला सतरा गोन्ही कमी केल्या खताच्या असे विचार एकर कांद्यासाठी तुम्ही गुन्हे कमी केल्या रासायनिक खतामध्ये तुम्ही बचत केलेली आहे खूप बचत केलेली आहे आणि फवारणीमध्ये सुद्धा एकदम बचत आहे एकच फवारणीवरच एक्ट्रा प्रोफेक्ट सुपर आणि साप पावडर वरती आतापर्यंत हे कांदे आहेत एकदम हलकी फवारणी आहे सतरा एकरचा माझा फवारणीचा खर्च आतापर्यंत सहा साडे सहा हजार रुपये झालाय फक्त बेस्ट कांदे तर आणि खरोखर चांगले चांगलं म्हणायला पाहिजे एक कंपनीवाले माझ्याकडे आलेत म्हणून आम्ही काही असं बोलत नाही आम्ही शेतकरी वर्गाचे पक्के हाडाचे आहोत या ठिकाणी शेतकरी बांधव पण नाही उपस्थित आहेत इथे कांदा मागाय तर पॅलास शेलार सोपं आहे पॅलास कसा आहे पाच दुसऱ्या माने कांदा कसा आहे बिलकुल साहेब एकदम शेतकऱ्यांनी वापरले उत्पादन उत्पादनवाडी मध्ये काय अंदाज आहे तुमचं उत्पादन कमीत कमी आता ह्या प्लॉटला अडीचशे एक माल तो दर वेळेला आणि ज्यावेळेस त्यांनी तुम्ही तीन तीनशे ते साडेतीनशे पिशवी माल निघाला पाहिजे निघाला पाहिजे म्हणजे अशा या वातावरण डोंगर जी काही जमीन आहे तुमची त्या परिस्थितीमध्ये किरणचे साथ घेऊन तुम्हाला नाही आम्हाला फायदा झालेला फायदा झालेला सांगायची नक्कीच तुमच्या आधी तुम्ही हृदयाच्या अंतकाळ आमचे पैसे वाचले त्याच्यात बाकी काही नाही आम्ही शेतकरी पैशाच्या बाबतीत लई तकली मध्ये खर्चात बचत झाली तुमची हा पैसे ओके दिलेल्या माहितीबद्दल